शहराचे असणारे अध्यक्ष रवी शेंडे, यांचे असणारे सगळे साथी, विदर्भ समितीचे असणारे वंचित बहुजन आघाडीचे सगळे पदाधिकारी, उपस्थित बंधूंनो आणि भगिनी, मी नेहमी असं मांडत आलो होतो आणि त्याच्याकडे असताना आपण सगळ्यांनी कधीच लक्ष दिलं नाही आणि ते म्हणजे हळूहळू आपण एका संघर्षाच्या भूमिकेकडे चाललेलो. हा संघर्ष नवा आहे असं मी त्या ठिकाणी मान हा संघर्ष नवा आहे असं मी त्या ठिकाणी मान ज्यांनी ज्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी रेव्होल्युशन आणि काउंटर रेव्होल्युशन याचा अध्ययन केला असेल तर आजच्या परिस्थितीचं असणारं अचानकपणे आले असं तो म्हणणार नाही. ज्यांनी वाचलं असेल त्यांनीच, ज्यांनी वाचलं नाही अरे असं कसं झालं, हे ऐसा कैसा हो म्हणण्याची शक्यता आहे. मी असताना मानतोय की याचा असणारा आगा आपल्याला बाबासाहेबांनी करून दिला होता आणि ते म्हणजे त्यांनी झोपडीच्या उदाहरणातून की स्वतःची झोपडी तुम्ही शाबूत ठेवली पाहिजे. स्वतःची झोपडी म्हणून दुसऱ्याच्या झोपड्यामध्ये गेलात आणि त्यांनी गांडीवरती लात मारली तर तुम्हाला राहायला जागाच नाही, उघड्यावरतीच राहावं लागेल. बाबासाहेब जाता जाता आपल्याला असताना बरंच जागृत करून गेले, आपल्याला जागृत करून घेतले, पण आम्ही जागृत राहिलो नाही. आम्हाला असं वाटलं की अब हमसे कौन बिगाड़ सकता है, मैं तो डॉक्टर बन गया हूँ, इंजिनियर बन गया हूँ, एक छोटी मोटी फैक्ट्री है, अधिकारी बन चुका हूँ. आणि सुप्रीम कोर्टाचा निर्णय जसा आला, सात जजेस बेंचचा निर्णय जसा आला आणि त्या जजमेंटचा असणारा ऑथर आर एस गवई आहेत, सॉरी त्यांचा मुलगा आहे, आर एस गवईंचा असणारा मुलगा आहे, तसे खडबडून फोन, आता काय करायचं? म्हटलं घोडं पळून गेल्यानंतर दरवाजा लावायचा फक्त वेळ राहिला आहे. तो म्हटलं आपण बसून दरवाजा लावत बसू, म्हटलं तर आलं कधी घोडं तर म्हटलं ते त्याला बांधून ठेवून देऊ. मी असताना मानतोय ही परिस्थिती दुसरी कोणी आणली नाही, ती आम्हीच आणलेली. तेव्हा सुधारायचं असेल तर पहिल्यांदा आपल्याला सुधार. जजमेंटमधल्या असणाऱ्या अनेक गोष्टींवरती मी असणारा दोन तीन यूट्यूब चॅनलवरती आणि पत्रकार परिषदेवर की हे कसं सैद्धांतिक नाही आहे, कसं संविधानिक, पण बोंबलून उपयोग काय आहे? मास कन्झम्पशनसाठी फक्त ते आहे. हा हे बरोबर आहे, हे बरोबर आहे, हे बरोबर आहे, एवढंच म्हणण्यासाठी आहे. चार पाच खासदार गेले, पंतप्रधानाकडे गेले, निवेदन सादर केलं आणि त्या पंतप्रधानांनी सांगितलं की आम्ही लागू करणार नाही, आम्ही असं लागू करणार नाहीत. अरे जजमेंट आहे, लागू करणं तुझ्या बापाची जबाबदारी. उद्या एक जण कोर्टामध्ये गेला आणि हा जजमेंट लागू होत नाही, कोर्टाने ठरवलं तर ते सरकार डिसमिस होईल, पार्लमेंट डिसमिस होणार नाही पण सरकार डिसमिस होईल. कारण का संविधानाने सांगितलंय की सुप्रीम कोर्टाने जे जजमेंट दिलंय ते जजमेंट तुम्ही लागू केलं पाहिजे, ही त्या काळ त्या सरकारची जबाबदारी आहे. जे आपण आपल्याला फसवत राहणार आहोत, आपण जेव्हा ते आपल्याला असं फसवत राहणार आहे. ही जजमेंट जेव्हा गवई गवईंच्या जे गवईंनी लिहिलं असं मला ज्यावेळेस कळलं तेव्हा त्याच्या बापाची आठवण. त्यांनी त्यावेळेस बॅरिस्टर खोब्रागडे असताना चळवळ मातीत घातली, त्यातून कशी बशी आम्ही बाहेर घातली. तुम्ही सगळ्यांनी असताना म्हटलं नाही नाही गवईला घेऊनच तुम्ही ऐक्य केलं पाहिजे, अमुक केलं पाहिजे, तमुक केलं पाहिजे, धमुक केलं पाहिजे. आणि हा माणूस तिथला असताना काँग्रेस सोडायला तयार नाही आणि आम्ही आमची मानसिकता बदलायला तयार. बापाने चळवळीचं वाटोळं केलं, पोराने तुमचं वाटोळं. कशासाठी? तर चीफ जस्टिस व्हायचंय. मला अनेक जण नागपूरमधले माहिती आहेत की ज्यांच्याकडे माजी न्यायमूर्ती लोया जजचं काय झालं याची अधिकृत माहिती आहे. ते दोघांनी मला सांगितलं, प्रकाश आमच्याकडे अधिकृत माहिती आहे. अरे म्हटलं तू जनतेला सांग, लोकांना सांग, सरकारला सांग, कोर्टात जाऊन सांग. पण तोपर्यंत याच गवईंचं स्टेटमेंट येऊन गेलं होतं की नाही नाही काही झालेलं नाही आहे, ते हॉस्पिटलमध्ये वारलं आणि सगळं प्रकरण दाबल्या गेलं. अशी असणारी परिस्थिती. खरं खोटं त्यांच्याकडे आहे की नाही याची मला असं, पण ते म्हणत होते की आमच्याकडे, पण तो मुद्दा वेगळा आहे. प्रश्न हा आहे की जसं शहाबानूच्या कालावधीमध्ये हा निर्णय, शहाबानूचा निर्णय, मुसलमानांनी काँग्रेसवरती दबाव आणला, राहुल गांधीवरती दबाव आणला आणि दबाव आणून हे सांगितलं की मुस्लिम पर्सनल लॉ आहे. या मुस्लिम पर्सनल लॉ मध्ये एक गोष्ट नाही आहे, ती म्हणजे इद्दत. एखाद्या असणाऱ्या डायव्होर्स झाला त्या मुस्लिम महिलेला असणारा इद्दत देण्याची असणारी एक प्रथा आहे. तो इद्दतचा कायदा करा नाही हा रद्द करा. मुसलमानांनी असणारं प्रेशर टाकलं, सगळं टाकलं आणि त्याच्यामधलं असणारं त्यांनी तो कायदा पार्लमेंटमध्ये ठराव आणला की सुप्रीम कोर्टाचा हा निर्णय हे पार्लमेंट रद्द करतंय. याचं कारण की ते कायद्याला आणि परिस्थितीला अनुसरून नाही, धरून नाही म्हणून तो रद्द करण्यात. आता तुमच्यापैकी कोणीतरी एकाने राहुल गांधीला पत्र लिहिलं का? सगळ्यांनी मतं दिली आहे राहुल गांधीला, मला माहिती आहे. उगीच माझ्यासमोर नका नको म्हणू, मी दिली नाही, मी दिली नाही, मी दिली नाही, उगीच नका. खरं बोलायला शिका जरा. हा लढा असताना माझ्यासाठी आणि ह्याच्या चळवळीसाठी नाही आहे, कुणासाठी आहे ते मी सांगतो. एकाने तरी असणारा सोशल मीडियाचा वापर करून राहुल गांधीला लिहिलं का की हा असणारा लोकसभेमध्ये तुम्ही असणारा प्रश्न उपस्थित करा, लिहिलं का? काय घेणं देणं आहे मला? काय आता कॉलेजमध्ये जायचंय की मला काय आता नोकरी करायची आहे? मला काय कॉलेजमध्ये जायचंय, मला काय नोकरी करायची आहे, तेव्हा माझा काय संबंध? असंच आहे ना. म्हणजे या प्रश्नाशी आणि या निर्णयाशी तुमचा काही संबंध नाही असं मी त्या ठिकाणी मानतोय. आणि म्हणून आला निर्णय, आला निर्णय, आपल्याला काय करायचं आहे? लागू केला कोर्टाने तरी चांगलं, नाही लागू केला तरी चांगलं. प्रश्न हा आहे की या सगळ्या ह्याच्यावरती मानसिकता दिसते या निर्णयामध्ये. तुमच्यापैकी कोणी वाचले का? ज्यांनी वाचले त्यांनी हातवरती करा. कोणी वाचलेलं आहे का? ती एकालाही फुरसत नाही की असं इंटरनेट ओपन करावं, त्या सुप्रीम कोर्टाच्या साईटवरती जावं, काय जजमेंट आलंय ते तरी वाचावं. अजिबात नाही. काय घेणं देणं नाही. खाय पियायचं, दारू पियायचं आणि मोकळा व्हायचं. कारण का आमचं काही घेणं देणंच नाही त्या ह्याच्यामध्ये. त्या जजमेंटमध्ये जो शब्द एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली वापरला जाणार नाही असा निर्णय झाला होता. तो शब्द म्हणजे हरिजन त्या असणाऱ्या जजमेंटमध्ये वापरण्यात आलेला आहे, हे लक्षात घ्या. मानसिकता दिसते. पण मी जसं म्हणालो ना की आपल्याला काय घेणं देणं या सगळ्या गोष्टीशी माझा काही संबंध नाही, त्याच्यामुळे मी काही करणार नाही. हा जो हरिजन वापरण्याची असणारी जी प्रवृत्ती आहे आणि त्या प्रवृत्तीला त्या दरवाज्यातून सगळे बाजूला व्हा, चला सगळे बाजूला व्हा, ती एक प्रवृत्ती आहे. नरसिंहराव पंतप्रधान होते, त्र्याऐंशी सालची असेल, लाल किल्ल्यावरनं ते भाषण देत होते, त्यांनी चुकून हा शब्द वापरला आणि सभागृहामध्ये तुम्हीच उचलून सांगितलं की हे शब्द बॅन केलेले आहे, प्राईम मिनिस्टरला वापरता येत नाही. त्यांनी असं दिलगिरी व्यक्त चोवीस तासात येऊन त्यांनी दिलगिरी व्यक्त केली त्या सगळ्या ह्याच्यात की चुकून झालं. आणि आता असताना वापरणारं दुसरं कोणीच नाही. तुमची ताकद आहे का मला सांगणं की जस्टिस गवईला सांगणं की तू पहिल्यांदा क्रिमी लेअरमध्ये येतोस, राजीनामा दे. तुला ज्यावेळेस असताना हायकोर्टचं जज करण्यात आलं होतं त्यावेळेस तुझे वडील हे असताना सभागृहामध्ये निवडून आले होते आणि महाराष्ट्राच्या विधानसभेचे अनेक वर्ष स्पीकर होते विधान परिषदेचे. तेव्हा क्रिमी लेअरमध्ये तू येतो, राजीनामा पहिल्यापासून तुझ्यापासून सुरुवात कर. अनेक आंबेडकरी चळवळीच्या संघटना आहेत, ऐक्याची सुद्धा बैठक झाली, त्यांनी सुद्धा ही मागणी केली नाही की बा तू पहिल्यांदा राजीनामा दे, क्रिमी लेअर तुझ्यापासून सुरुवात कर. इंग्रजीमध्ये एक म्हण आहे, कॉल स्पेड अ स्पेड. जे पिकाव आहे ना त्याला पिकावच म्हणा, त्याला टिकाव नका म्हणू. आणि ही वृत्ती जोपर्यंत येत नाही तोपर्यंत तुम्ही चळवळ वाचू शकत नाही, पूर्णपणे वाचू शकत नाही. अरे वो इतना बडा आदमी है, वो ये है, वो ये है, अरे काय करणार आहे, तुझी चूल त्याच्यामुळे चालते काय? तर नाही, तुझ्या हिमतीवरती तुझी चूल चालते आणि तुझ्या हिमतीवरती तुझी चूल चालत असेल आणि तुझ्या विरोधात कोण जाणार असेल तर तुला म्हणणंच गरजेचं आहे त्याच्यामध्ये की हा माझा विरोधक आहे म्हणून. आम्ही विरोधक त्या ठिकाणी म्हणणार नाही. आताही असणारं अनेक महाभाग की मी त्यांना असताना विचारलं की तेलंगणा आणि कर्नाटक हे दोन राज्य आहेत की ज्यांनी ही भूमिका जाहीर केली की आम्ही असणारं हे जजमेंट लागू करू, हे जजमेंट जे आहे आम्ही लागू करू. कोणाची राज्य आहे ती? आणि लोकसभेमध्ये मतदान कोणाला दिलं? आता विधानसभेमध्ये कोणाला देणार? पुन्हा काँग्रेसला देणार. उगीच माझ्या तोंडावरती नका बोलत जाऊ, मी लय फटकळ आहे, कारण का माझी चूल तुमच्यावरती चालत नाही आणि माझं नेतृत्व सुद्धा तुमच्यावरती चालत नाही. माझं नेतृत्व माझ्या आज्यावरती चालतं, एवढं लक्षात घ्या. त्याच्यामुळे मी तुमची पर्वा करणारा नाही आहे, कारण का माझ्या आज्याला मानणारा वर्ग फार मोठा आहे. तुम्ही जातीचे म्हणून मानता, तो विचाराचा म्हणून मानतो आणि तो विचाराचा मानणारा आहे तो माझ्या बरोबर आहे, जातीचा म्हणून मानणारा जो आहे तो काँग्रेस बरोबर आहे, अशी परिस्थिती आहे.
ही वस्तुस्थिती आहे. आणि जोपर्यंत हा विचाराचा मानणारा वर्गच आहे तोपर्यंत ही चळवळ जाईल राहील. या विचाराचा मानणारा वर्ग एकदा माती आड झाला की तुम्हाला माती आड करायला काहीच वेळ लागत, की तुम्हाला माती आड करायला अजिबात वेळ लागत नाही. आणि म्हणून या सगळ्या निर्णयाचा असणारं मी अनेक विचारवंत आहेत त्या सगळ्यांना आदरपूर्वक फोन केला आणि विचारलं, अरे बाबा रिव्ह्यू पिटिशन टाकायचं आहे, त्याच्यातले मुद्दे द्या, ते रिव्ह्यू पिटिशन करायचं आहे, कायदेशीर मुद्दे द्या. माझ्यापर्यंत अजून असणारे ते मुद्दे यायचे आहेत अशी परिस्थिती आहे. ती अजून परिस्थिती आहे त्याच्यामध्ये की यायची आहेत. जसं मी आपल्याला विचारलं की इंटरनेट ओपन करून आपण ते जजमेंट वाचलंय का, तसं किती जणांनी असणारं ते वाचून त्याच्यावरती असणारा आपण रिव्ह्यू करायचा असेल तर कशावरती करावा याचा असणारा अभ्यास केला असेल तर मला असणारा कमी पण आहे. मी त्यांना दुसरा असणारा प्रश्न विचारला, म्हटलं इथं असणारा वाल्मिकी आहे, मादिगा आहे, यांनी ह्या जजमेंटचं असणारं स्वागत केलेलं आहे, आर एस एसने सुद्धा स्वागत केलेलं आहे. आता यांना आपण त्यांच्या भूमिकेपासून पराभूत करण्यासाठी आपण काय प्रचार केला, आपण काय प्रचार केला, मतलब एक टीम तयार करा की आपल्या प्रचाराचा मुद्दा काय असणार. दुर्दैवाने त्यांनी अजून मला असणारा मुद्दे दिले नाहीत की ज्याच्यामधला असणारे हे प्रचाराचे आपले मुद्दे पाहिजे. मी सकाळी सकाळी बोलता असताना म्हटलं की भाऊ लोखंडे आणि यशवंत मनोहर याच्यानंतर मला दुसरं कोणीच दिसत नाही. आहे का? आहे का? आणि नाही तर मग का नाही? तुम्ही तर सगळे शिकलेले आहात, सवरलेले आहात, खाऊन पिऊन सुखी आहात, सगळ्याच गोष्टी आहेत, मग तुमच्या मनात असणारा यशवंत मनोहर का तयार झाला नाही, भाऊ लोखंडे का तयार? मी अनेक नावं घेऊ शकतो. त्या पिढीतले निर्माण झाले, आताच्या पिढीतले का नाही? आम्ही असणारा विचारच करणार नाही आहोत. फक्त असणारा एकच गोष्ट आहे त्याच्यामध्ये की शिव्या देत बसणार, ये ऐसे हीच है. मग त्यांना मी विचारलं, अरे ये कैसे होने चाहिए, वो तो आप जाके देखो. झालं, त्याची जबाबदारी संपली. इथे अपील या निर्णयाचं करावंच लागेल, नाही असं नाही, पण हा जो सगळा फौलपणा आलेला आहे की ज्याच्यामध्ये मला आता असताना विचारावं असं वाटतंय की तुमची इमानदारी कोणाशी आहे, कोणाशी आहे? विचारांची आहे तर ती दिसत नाही, चळवळीची आहे ती दिसत नाही, स्वतःची आहे तर तेही दिसत नाही, आपल्या मुलाबाळांची आहे का तर तिथेही मला प्रश्नचिन्ह दिसतोय.